शेतकरी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या या havaman andaj या यूट्यूब चॅनलमध्ये. मी तुम्हाला सांगतो की आज महाराष्ट्रामध्ये कसा पाऊस पडणार आहे, कोणत्या भागामध्ये पडणार आहे, कोणत्या ठिकाणी पडणार आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पुढे बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करू शकता आपल्या चॅनलला. आपल्या चॅनलवर तुम्हाला हवामान अंदाजाची अनेक ताज्या बातम्या तुम्हाला पाहायला मिळेल. दररोज सकाळी आणि संध्याकाळीच्या दरम्यान तुम्हाला ताजे ताजे havaman andaj पाहायला मिळेल आणि सर्वात ताजे अंदाज मी तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करू शकता आपल्या चॅनलला आणि बेल आयकॉन दाबू शकता. तर शेतकरी मित्रांनो, पावसासंदर्भात बातमी अशी आहे की पालघर, मुंबई, खोपोली, वलसाडच्या परिसरापासून तर खाली मुंबई, पालघर, नाशिक, अहमदनगर, पश्चिम महाराष्ट्र, डेपोली, अकलूज, सोलापूर, सांगली, पुणे, साताराच्या परिसरामध्ये, रत्नागिरी, सांगली, कराड, विटा, कोल्हापूर, राजापूर, सावंतवाडीच्या परिसरामध्ये अनेक भागामध्ये, बहुतांश भागामध्ये पाहिले तर गोफाक, वलसाडच्या परिसरामध्ये अनेक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाला आपल्याला आज रात्री मध्यरात्री दिसेल आणि उद्या दिनांक बारा जुलैला दिसेल. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता शेतकरी बंधूंनो. बारा जुलैमध्ये खूप पाऊस दिसेल आपल्याला. सांगली, गोफाक, विजयपूर, जत, इंदी, बागलकोट, विटा, कराडच्या परिसरामध्ये, अफजलपूर, इस्लामपूर, जत, इंदी, पंढरपूर, सोलापूर, वजाड, साताराच्या परिसरामध्ये अतिवृष्टी पाहायला मिळेल. अनेक भागामध्ये, बहुतांश भागामध्ये अतिमुसळधार पावसाला सुरुवात होत आहे आणि झाली आहे. काही भागामध्ये पंढरपूर, माहोल या काही भागामध्ये जास्तीत जास्त पावसाला सुरुवात दिसेल आपल्याला. इंदापूर, बार्शी, कर्जत, कलम, लातूर, करमाळा या काही भागामध्ये, परली, बीड, मराठवाड्याकडे बीड, परली, माजलगाव, औरंगाबाद, जालना, बीड, हिंगोली, उस्मानाबाद, परभणी, सेलू, बदनापूर, जिंतूर, परतूर या काही भागामध्ये, अनेक भागामध्ये खूप पावसाला सुरुवात होत आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो. पुढच्या बारा तासामध्ये अतिवृष्टी पाहायला मिळेल आणि जास्तीत जास्त स्वरूपाचा पाऊस दिसेल बारा तासामध्ये किंवा चोवीस तासामध्ये. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. नाशिक, मालेगाव, जळगाव याच्या परिसरामध्ये, नंदुरबार, खानदेशकडे बघितलं तर अतिमुसळधार पाऊस दिसेल. आणि इकडे विदर्भामध्ये अमरावती, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदियाच्या परिसरामध्ये अति ते अतिमुसळधार पाऊस दिसेल. तर शेतकरी मित्रांनो, हे अंदाज आहे आजचा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करू शकता आणि बेल आयकॉन दाबू शकता. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या वेळच्या माध्यमातून. Bye bye.